यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करणे आवश्यक. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा. यश मिळवण्याची प्रक्रिया सोपी नसते, पण प्रयत्नांची साथ असेल तर अशक्य काहीच नाही. जीवनात प्रत्येक माणसाला अडथळे येतात, अपयश येते, पण ज्यांनी कधी हार मानली नाही तेच यशाच्या शिखरावर पोहोचले आहेत. यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहणे आणि स्वतःवर ठाम विश्वास ठेवणे हेच प्रत्येक यशस्वी माणसाचे गुपित आहे. त्यासाठी प्रयत्नांना महत्त्व दिले पाहिजे. कठोर परिश्रम आणि सातत्याने प्रयत्न केल्याशिवाय कोणीही मोठे यश मिळवू शकत नाही. कल्पना करा, जर थॉमस एडिसनने हजारो वेळा अपयश आल्यानंतरही प्रयत्न थांबवले असते तर आज आपण विजेच्या दिव्याचा प्रकाश पाहू शकलो असतो का? त्याचप्रमाणे आपणही प्रयत्न सोडले तर आपले स्वप्न पूर्ण होणार नाही. प्रयत्न करत राहणे म्हणजे यशाकडे जाणारा रस्ता तयार करणे. यशस्वी होण्यासाठी स्वतःवर ठाम विश्वास ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपला आत्मविश्वासच आपला कठीण प्रसंगी आधार देतो. अनेकदा समाज, परिस्थिती आणि अपयश आपल्याला तोडून टाकण्याचा प्रयत्न करतात, पण ज्यांचा आत्मविश्वास भक्कम असतो ते कोणत्याही संकटातून यशाकडे वाटचाल करतात. अपयश हे यशाकडे नेणारे पाऊल आहे. अपयश म्हणजे शेवट नव्हे, तर एक नवीन सुरुवात असते. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत आहात तोपर्यंत तुमचं स्वप्न जिवंत आहे. अब्राहम लिंकन अनेक वेळा निवडणुकीत अपयशी ठरले, पण त्यांनी हार मानली नाही आणि अखेर अमेरिकेचे अध्यक्ष झाले. याचा अर्थ असा की अपयश आपल्याला शिकवते आणि अधिक मजबूत बनवते. यशस्वी होण्यासाठी काही महत्त्वाचे मंत्र. 1. सकारात्मक विचार ठेवा. प्रत्येक कठीण परिस्थितीला संधी म्हणून पहा. 2. कधीही हार मानू नका. कोणतीही गोष्ट कठीण वाटली तरी प्रयत्न सोडू नका. 3. संयम ठेवा. यश मिळायला वेळ लागू शकतो, पण धीर सोडू नका. 4. स्वतःवर विश्वास ठेवा. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवलात तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. 5. शिकण्याची तयारी ठेवा. अपयशातून शिकण्याची वृत्ती ठेवा आणि पुढे जाण्यासाठी नवीन मार्ग शोधा. यश मिळवण्यासाठी कोणत्याही शॉर्टकटचा उपयोग होत नाही. तुम्ही तुमच्या ध्येयावर विश्वास ठेवा, सातत्याने प्रयत्न करा आणि कधीही हार मानू नका, कारण जे प्रयत्न करतात त्यांनाच यश मिळते. जर तुम्ही ठरवलंय की मी करू शकतो तर नक्कीच तुम्ही यश मिळवाल. म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा. प्रयत्न करणं किती महत्त्वाचं आहे हे आपण या कथेच्या माध्यमातून बघूया. एका गावामध्ये एक साधू राहत होता. हे साधू जेव्हा जेव्हा नाचायचे तेव्हा पाऊस पडायचा. गावकरी सुद्धा साधूवर खूप खुश होते. जेव्हाही गावकऱ्यांना पाऊस पडावा असे वाटत होते तेव्हा जाऊन साधूंना नाचायला सांगायचे आणि साधू नाचताच पाऊस पडायचा.
एके दिवशी त्या गावामध्ये चार तरुण आले. गावकऱ्यांनी त्यांना चमत्कारी साधूंविषयी सांगितले. त्या मुलांना यावर विश्वासच बसत नव्हता. त्यानंतर गावकरी त्या मुलांना घेऊन साधूकडे गेले. साधू समोरही मुलांनी हे अशक्य असल्याचे सांगितले. मुले म्हणाली, आज आम्ही नाचतो, आमच्या नाचण्यानेही पाऊस पडेल. मुलांनी एक एक करून नाचण्यास सुरुवात केली. पहिला मुलगा 10 मिनिट नाचला, परंतु पाऊस पडला नाही. दुसरा मुलगा अर्धा तास नाचला, तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे इतर दोन मुलेही नाचले, परंतु पाऊस पडला नाही. आता साधू नाचू लागले, परंतु 2 तास झाले तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे साधू नाचत नाचत संध्याकाळ झाली आणि अचानक ढग गरजू लागले आणि थोड्याच वेळात पाऊस पडू लागला. हे पाहून मुले अचंबित झाली. मुलांनी या चमत्कारामागचे कारण विचारल्यानंतर साधूने सांगितले की एकतर या गावकऱ्यांचा माझ्यावर अतूट विश्वास आहे आणि माझा देवावर. दुसरे कारण, पाऊस पडत नाही तोपर्यंत मी नाचत राहतो. मग कितीही उशीर झाला तरी मी नाचणे थांबवत नाही. मग या कथेतून आपण हे शिकलो की प्रयत्न करणं सोडू नका. मित्रांनो, लाईफ मॅनेजमेंट नेमकं कसं करायचं? जेव्हा तुम्ही एखादे नवीन काम सुरू करता तेव्हा अनेक वेळा अपयश पदरी पडते. त्या अपयशामुळे तुम्ही काम करण्याचा प्रयत्न बंद करता. या उलट काही लोक यश प्राप्त होत नाही तोपर्यंत प्रयत्न करतात. अपयशाला घाबरू नये, उलट त्यामधून यशस्वी होण्यासाठी आपण आणखी काय करावे याचा बोध घ्यावा. स्वतःवर पूर्ण विश्वास असल्यास काहीही अशक्य नाही. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.